महावितरणातर्फे अत्याधुनिक असं टीओडी (टाइम ऑफ डे) म्हणजेच स्मार्ट मीटर आता ग्राहकांकडे बसवलं जात आहे. kalyan परिमंडळात आतापर्यंत 2,26,000 ग्राहकांकडे टीओडी मीटर बसवण्यात आले असून हे मीटर प्रीपेड नाही आहे. ज्या ग्राहकांना हे मीटर बसवलं जात आहे, त्यांना पूर्वीप्रमाणेच विजेच्या वापरानंतर आता मासिक बिल दिलं जाणार आहे. या मीटरच्या माध्यमातून कोणत्या वेळेला किती वीज वापर होतो, याची अचूक माहिती संबंधित ग्राहक व महावितरणाला आता मिळणार आहे. त्यासोबतच या मीटरचा कोणताही आर्थिक भार ग्राहकांवरती पडणार नाहीये. हे मीटर वीज ग्राहकांच्या फायद्याचंच असून या मीटरबाबत पसरवण्यात येणाऱ्या गैरसमज व अफवांवरती विश्वास ठेवू नये, असं आवाहन आता महावितरणाकडून करण्यात आलंय. टीओडी मीटरमध्ये कम्युनिकेशन पोर्ट असून महावितरणाच्या सर्व्हरला हे जोडलेले असते. त्यामुळे मीटरचा रिअल टाइम डाटा महावितरणाकडे उपलब्ध होतो. मीटर नादुरुस्त झाल्याची माहिती तात्काळ देखील मिळू शकेल आणि मीटरचे रीडिंग ऑटोमॅटिक देखील असणार आहे. या मीटर बसवण्यासाठी ग्राहकांवरती कोणताही आर्थिक भार पडणार नसून केंद्र सरकारच्या निधीतून सवलत देण्यात येत आहे. kalyan परिमंडळामध्ये आतापर्यंत विविध वर्गातील 2,25,984 ग्राहकांकडे टीओडी मीटर बसवण्यात आले आहे आणि यामध्ये आता नवीन वीज जोडणीसाठी बसवलेल्या 48,669 टीओडी मीटरचा समावेश आहे.